महाराष्ट्रातील कुकडेश्वर हे अतिशय जागृत देवस्थान. महाशिवरात्रीच्या दिवशी इथं लाखो भाविक दर्शनाला येत असतात. या ठिकाणी आल्यावर हर हर महादेव अशा घोषणा देत आहेत. कुकडेश्वर या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यावर कळसाचं काम गेले अनेक वर्ष अपूर्ण आहे. सगळेच राजकीय मंडळी म्हणतायत तो प्रश्न आम्ही मार्गी लावू, विद्यमान खासदार म्हणतायत, माजी खासदार म्हणतायत, विद्यमान आमदार म्हणतायत. आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेले, त्यांच्याकडनं हा प्रश्न मार्गी लागलेला नाही. प्रामुख्याने हा केंद्रातला प्रश्न असल्यामुळे या ठिकाणी कळस होता किंवा नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. पुरातत्व विभाग या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. आता कळसाच्या कामासाठी निधी मिळाला आहे अशा प्रकारचं सांगितलं जातंय, परंतु प्रत्यक्षामध्ये कुठली कृती होताना दिसत नाही. आज या ठिकाणी आपण पाहतोय महाशिवरात्रीला महाराष्ट्रामधून, पुणे जिल्ह्यामधून, आजूबाजूच्या तालुक्यामधून, जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून प्रचंड गर्दी पाहायला मिळते. हा उत्सव कशा प्रकारचा आहे, नियोजन कसं आहे, आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. काय सांगाल, कसं यात्रेचं स्वरूप आहे?
आज सकाळीपासनं महाशिवरात्री सकाळीपासनं चालू झाली. लोकांची दर्शनासाठी भाविकांची भरपूर गर्दी आहे आणि आमचं अ, स्वयंसेवक सर्व कार्यरत आहे आणि व्यवस्थित अ, दर्शना लोकांना दर्शनाची उपलब्ध करून दिलेले आहे आम्ही. आणि इथं दोन होमगार्ड, अ, शासकीय अ, प्रशासन आहे, सर्व काही आम्ही इथं अ, व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे लोकांची. सकाळी खिचडीचं वाटप झालं, अ, अ, आपले केळीचं वाटप झालं, अ, आणि आता भाविकांची गर्दी चालू आहे. आमचा कार्यक्रम चालू आहे आता दिवस
दिवसभरामध्ये साधारण किती भाविक आले असतील?
दिवसभराभर मध्ये आता भाविक तरी पंचवीस ते तीस हजार भाविक आहेत.
तर मंदिराच्या मागे विघ्नहर कारखान्याने काम केलं, कळसाचं काम प्रलंबित आहे. सगळेच राजकारणी मंडळी म्हणतायत की आम्ही कळसाचं काम मार्गी लावून देऊ. मार्गी लागतंय का? सध्याची काय परिस्थिती?
सध्या तर आता असं कळतंय आम्हाला का पुरातत्वाकडे दोन कोटी अडुसष्ट लाख रुपये अ, वर्ग केलेले आहेत आणि आम्ही स्वतः गावकरी आज पंधरा दिवस झाले पुरातत्व खात्याकडे पुण्याला जाऊन आलेलो आहे आणि त्यांनी सांगितले का कळसाचं काम मार्गी लागते, टेंडरही झाले, फक्त आता भूमिपूजन, आज भूमिपूजन आमदार खासदार हे येऊन करणार आहेत. आम्हाला असं कळलंय, तिथं बोर्ड लावलेलं आहे. तरी आम्ही ते
खासदार म्हणजे विद्यमान खासदार का माजी खासदार?
दोन्ही बी, दोघंही बी ते चाललंय, बोर्डावरती आहेत नाव.
अच्छा, दोघं एकत्र येणार आहे.
मग आम्ही आम्हाला काय तसं हे नाही.
बोर्डावर कोणाकोणाचे नाव आहे?
अमोल कोल्हे आहे, आढळराव आहेत, सर्व आजी माजी आमदार खासदार सर्व आहेत.
किती वाजता येणार आहे?
अ, ते आज ठीक चार वाजता येणार आहेत.
आतापर्यंत हा प्रश्न मार्गी लागला नाही. कुकडेश्वर हे आदिवासी भागातील एक जागृत आणि महत्वाचं देव. राजकारणी मंडळी या देवाच्या नावाने राजकारण करतात. प्रश्न अनेक वर्ष मार्गी नाही लागला.
नाही लागला, पण आता ते त्यांचं त्यांच्यापाशी. आता जे राजकारणी येतात, आता हे केंद्राचं काम आहे, त्यामुळं आता आम्हालाही काही एवढं सांगता येणार नाही. आम्हाला गावकऱ्यांना जे कळतं, आम्ही फक्त पुरातत्वाकडे जातो आणि तिथं आमच्या ज्या समस्या आहेत त्या मांडतो. आमच्या कानावरती आल्यानंतर का बुवा तुमचं कळसाला, आम्ही एक वेळेस पुरातत्वाकडे गेलो, त्यावेळेस ते बोलले की आमच्याकडे पैसे वर्ग नाही. दोन तीन वेळा असं झालं, पैसे येऊन अं, काम झालं नाही.
कळस करायला परवानगी मिळाली का?
हे काय आम्हाला माहित नाही, पण काम चालू होणार आहे. मग ते कळसाचं होतं का अं, साईडचा परिसर विकास होतो हे काय आम्हाला माहित नाही, पण काम चालू होणार आहे.
पुरातत्व विभागाचे अधिकारी योग्य माहिती सांगत नाही?
योग्य तर नाही सांगत, टाळाटाळ करतात काय कधी कधी, पण आता गेल्यानंतर त्यांनी योग्य माहिती सांगितली आम्हाला.
आता मंदिर परिसर विकास काय काय करणं बाकी आहे आणि कुठल्या कुठल्या पुढाऱ्यांकडनं मदत झाली?
आता इथं तर फक्त जिल्हा परिषदेकडनंच कामं झालेली आहेत. इथं कोणी आमदार खासदारांनी काही केलेलं नाही. इथं फक्त आश्वासनं देतात आणि जातात, एवढंच झालेलं आहे आजपर्यंत. इथं ज्या इमारती
जिल्हा परिषद सदस्य कोण?
होते आता माझे येतं देवराम शेठ लांडे.
देवराम लांडेंकडे विकास केलाय.
विकास म्हणजे आता हे इमारती झाल्यात, हे झेडपी कडनं झाल्यात, मग विकास त्यांनी केला का नाही केला त्यांचं त्यांना माहित, पण जे इमारती आल्या ते झेडपी कडनं आलेले आहेत.
आता प्रलंबित कामं काय काय आहेत
प्रलंबित कामं आता भरपूरच आहेत. आता सांग
मंदिराच्या परिसरामधली?
हम्म मंदिराच्या पाण्याचा प्रश्न आहे, परत इथं सुविधा आपलं काय लाईट, शौचालय ही कामं प्रलंबित आहेत अजून.
इथं ट्रस्टच्या माध्यमातून काही कामं होत नाही का? जर एवढा निधी तुम्हाला मिळतो, आता या ठिकाणी भाविक येतात, याही दिवशी तुम्हाला उत्पन्न मिळतं, मग त्यातून काय उपाययोजना करत असतात?
आम्ही जे करतो आता जे पैसे मिळतात आमचे हे मंदिराचे जे हे मूर्ती होत्या त्या बंगले होत्या त्या आम्ही गावकऱ्यांनी दीड दीड दोन लाख रुपये खर्च करून ते व्यवस्थित केल्यात. जे पैसे येतात ते इथंच परिसर विकासाला वापरतो, डागडुजी काय असेल ते.
आपण पाहतोय कुकडेश्वराच्या या प्रसन्न वातावरणामध्ये आज लाखो भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. कुकडेश्वराच्या विकास परिसर कळसाचा प्रश्न मार्गी लावणं अनेक दिवसाचा प्रश्न प्रलंबित आहे. ह्या राजकारणी मंडळींना हा कुकडेश्वर सुबुद्धी देवो आणि ह्या परिसरातील सगळे प्रश्न मार्गी लावो अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kukdeshwar.
सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सागर धमाका सेलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. या या या, आमच्या सागर धमाका सेलकडे या आणि कोणतीही खेळणी घ्या फक्त शंभर रुपयामध्ये. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, बच्चू कंपनीसारखी एकच धमाल. सागर धमाका सेल.
या भाविकांनी सुद्धा एकावन्न रुपये देणगी दिले आहे, तरी यात्रा कमिटीच्या वतीने त्यांच्या सहर्ष स्वागत, अभिनंदन. हॅलो, रजनीश मुंडे राळेगण या भाविकांनी सुद्धा दोनशे एक रुपये देणगी दिलेले आहे, तरी यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन. सोहम नामदेव लोकरे या भाविकांनी देखील पंचवीस रुपयाची देणगी दिल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. या ठिकाणी शंकर बेळे या भाविकांनी सुद्धा एकशे एक रुपये देणगी दिले आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन, अभिनंदन.
वाणी साहेब नमस्ते.
सुरेश परदेशी या भाविकांना सुद्धा एकशे एक रुपये देणगी दिले आहे. तरी यात्रा कमिटी वतीने स्वागत अभिनंदन.
विघ्नहर VIGHNAHAR TIMES पत्रकार वाणी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आमच्या कुकडेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
तसेच जितेंद्र शेठ शिंदे या भाविकांना एकशे एक रुपये देणगी दिलेले आहे.
विघ्नहर टाइम्सचे पत्रकार माननीय वाणी साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
तरी त्यांचे स्वागत.
यात्रा कमिटीच्या वतीनं वाणी साहेबांचं सहर्ष स्वागत.
भाविक कोंडे अर्नावळे या भाविकांनी सुद्धा एकशे एक रुपये देणगी दिले आहे. त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन.
चला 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 चला, गर्दी आलेली आहे पाठी, चला.
सौ डोक्याला लागा, डोक्याला लागा, डोक्याला लागा.
इथे एक बल्ब पाहिजे ऍक्च्युली, इथे एक लाईट पाहिजे होती. हे दिसत, इथे दिसत नाही एवढं. चला चला, येऊन दे बा, चला चला चला, जाऊन दे, जाऊन दे. चला चला चला, इकून चला मामा, चला ना इकून.
पुढं जरा, पुढं पुढं.
काय गर्दी एकूण जा, जा इकून.
चला पटापट.
थांब जरा, थांब रे जरा, थांब.
अच्छा थांबे कसं, चला थांबू नाही, चला पाया पडून चला पटकन बाहेर.
जा, तुमचं झालं दर्शन, चला चला, ज्याचं झालं ते निघा.
थांब थांब जरा, थांब जरा मला.
थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट, त्यांना काय जाऊ दे, त्यांना त्यांना जाऊ दे बाहेर, नंतर घ्या. चला तुम्ही चला, चला जा तुम्ही तिकडनं, जा इकडनं, इकडनं, इकडनं चला, जा जा वरती, चला चला चला
चला चला चला चला पाठी चला. चला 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 चला, थांबू नका, गर्दी आली.
चला पटापट, चला
अर्ध्या मिनिटामध्ये पाठीमागे दहा लाख लावतात.
चला.
चला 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 ताई, चला जा इकडून.
एकशे एक रुपये देणगी दिले आहे. त्यांची त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन. शांताराम आत्तरी बाळासाहेब उमाजी गावकर या भाविकाने सुद्धा एकशे एक रुपये दिलेले आहे. तरी यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे सर्वांचे स्वागत, अभिनंदन, अभिनंदन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.